Raigad मध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंच्या हेलिकॉप्टरला अपघात झालाय. Raigad च्या Mahad मध्ये सुषमा अंधारेंना घ्यायला आलेलं हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर उतरत असताना हा अपघात झाल्याचं कळतंय. अंधारे हेलिकॉप्टरमध्ये बसण्याआधीच क्रॅश झाल्याने अंधारे आणि पायलटही सुखरूप आहेत. मात्र या अपघातात हेलिकॉप्टरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर प्रफुल्ल, या घडीला काय अपडेट समोर आलेत?
नक्कीच सुषमा अंधारे या मुरुड इथे आदित्य ठाकरे यांच्या सभेसाठी जाणार होत्या. परंतु सभेला जाण्यापूर्वी त्यांना मिळायला आलेले जे हेलिकॉप्टर आहे ते क्रॅश झालेले आहे. सुदैवाने यात पायलट देखील बचावला आहे आणि सुषमा अंधारे या हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या, त्यामुळे सर्वजण हेलिकॉप्टर जे आहे त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. खरं तर इथं कुठलीही शासकीय यंत्रणा
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
त्या हेलिकॉप्टरला दिशा दाखवण्यासाठी किंवा धूर दा-, धूर दाखवून हेलिकॉप्टरला नेमकं कुठे लँड व्हायचं हे दाखवण्यासाठी उपलब्ध नव्हती अशी माहिती मिळाली. त्यामुळे शासकीय यंत्रणा तिथे पोहोचलेली, त्याचबरोबर पोलीस यंत्रणा देखील या ठिकाणी पोहोचलेली आहे. काही लोकांनी हेलिकॉप्टर नेमकं क्रॅश होत असताना ते व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा सुद्धा आपल्याकडे आता उपलब्ध झालेले आहेत. परंतु या अपघातामध्ये कोणतीही हानी झालेली नाही, जीवित पोहोचलेले आहेत आणि त्यांनी माध्यमांशी संवाद साधलेला आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी पूर्णपणे सुरक्षित आहे, माझी कुठलीही चिंता करू नये आणि कोणी काळजी करू नये. प्राची.
नक्कीच, धन्यवाद प्रफुल्ल तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. तर आताची दृश्य आपण पाहतोय, या दृश्यांच्या माध्यमातून पा-, पाहू शकतो आपण की कशा प्रकारे हे हेलिकॉप्टर क्रॅश झालंय. Raigad मध्ये ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारेंना घेण्यासाठी हे हेलिकॉप्टर आलं होतं, मात्र त्याचा अपघात झालाय. Raigad च्या Mahad मध्ये सुषमा अंधारे होत्या आणि त्या ठिकाणी हे हेलिकॉप्टर उतरलं होतं.
लक्षात आल्यानंतर आम्ही
तर अंधारे यांना घेण्यासाठी आलेलं हेलिकॉप्टर उतरत असताना क्रॅश झालं.
त्यातही.